अरे वा, त्या दिवशी तर तुम्ही म्हणला की मला आता भाज्या नीट करायला लावू नको म्हणून. आता कसं काय घेऊन बसलाय व सगळं नीट करत? इकडं सगळं जुळवाजुळवी करून ठेवली, भेंडी, बटाटा, कांदा, टमाटी, घेवडे शेंग भरली पिशवीत. आता मेथीच्या भाजीला हात लावायला लागलाय तुम्ही. हा.
अगं तू सुकवून टाकशील म्हणून नीट आता करतोय ना. आणले पोराने भाजीपाला.
आता त्या खवळली त्या दिवशी, अजून खवळल मला.
नाही, म्हातारी तिकडे गेली आहे. कुठं आहे म्हातारी आता इथे? करतो नीट आता. तू भाज्या सुकवून टाकशील म्हणून करायला लागली.
बया.
दे ताट.
काय खरं नाही मग तुमचं आता.
मग एवढं महागाचं भाजीपाला आणून सुकवून ठेवते का? दे इकडं काय तर.
हा बाई, कडे धरा.
आता म्हातारी नाही इथं जवळ म्हणून तुला मदत करतोय तर तू पुढचंच रान कातरते.
पुढचं रान काय, मला आहे तर बरंच आहे की झालेलं व. पण पुन्हा त्या खवळती व बघितल्यावर. मग माझ्या लेकाला भाजी नीट करायला लावली, आम्ही कधी कामं लावली नाही ती म्हणती.
बरोबर आहे, तिने कधी लावली नाही, पण आता मी करतोय, माझ्या बायकोला मदत करावं म्हटलं. ती सुकवून भाज्या घालवती. ताज्या ताज्या भाज्या खाल्ल्याला चांगल्या असतात.
बरोबर आहे की. मग मला पण आनंद वाटला व, तुम्ही मला मदत करायला लागलाय म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं माझ्या नवऱ्याची मला किती मदत आहे ती.
आता मदतीशिवाय होतोय का?
आता बरं बी नाही अजून.
आहे, तब्येत बरोबर नाही तसंच आता.
कुठल्या शेंबडीचा वास घेऊन आला काय तुम्ही कोणास ठाव मग.
बिडी बिडी आहे का? सर्दी होत नसती का कुणाला? हा.
अहो, वासानं सर्दी होती.
बरं, वासानं तू चांगला तर्क काढलाय, वासानं सर्दी होती म्हणून.
अहो खरं मला सांगितलं एक जणीनं, सर्दी झालेल्या माणसाला, खोकलं झालेल्या माणसांच्या जवळ जास्त जायचं नाही म्हणून.
होय होय, त्यो पण शहाणा आणि तू पण शहाणी, तुला सांगणारी पण शहाणी. आता थंडीचा दिवस आहे, सर्दी होणार. हा, गारठा चालू आहे.
मग काय करायचं बघा, म्हणून मी आता सर्दी झालेल्या आणि खोकलं झालेल्या माणसापासून मी लांब असते बाय.
हा, लांबच राहा माझ्यापासून, जवळ चिटकू नको.
चिटकायचं ना हो, तुम्हीच ना कोण बी असू द्या.
हा.
मला तर लगेच चिकाटती सर्दी.
हा, तुला लई अलर्जी आहे.
कोरोनात कसं झालं?
हा, कोरोना तुला निवार झालती.
ते ज्याला हाय ती राहतय नीट. मी जाडवी होती.
होय, होय. तुझं शरीर नाजूक आहे ना.
कशा नाजूक दिसाय धोबाडन, नुसतंच नाजूक मग.
भारी वाटलं बरं का मला, तुम्ही आता भाज्या नीट करून द्यायला लागला मला सगळ्या. ही सगळं पिशवीवर ठेवलं, वेगवेगळं करून ढीग लावले तर मी आता भरून ठेवणार आहे.
हा, फ्रीज मध्ये भरून ठेव.
कांदा बटाटा फ्रीजच्या बाहेर का फ्रीजमध्ये?
अगं, कांदा बटाटा कशाला ठेवती?
खोकला झालाय का?
मग खोकला झालाय, सर्दी झालाय, जाम झाले.
नक्कीच शेंबडीचा वास घेऊन आलाय कुठल्या तर.
हा हा, येड्यागत कशी बोलतीय.
मग वासान सर्दी येते.
वासन सर्दी येते मध्ये.
मग मगाशी का म्हणत होता आम्हाला नको जेवण आणि कशाला बनवती जेवण म्हणून?
अगं राहू दे आता, मला खाऊ वाटना म्हणून म्हटलं होतं.
आणि खाऊ वाटना आता आम्ही जेवलो, भाकरी केल्या, सांडग्याचं कालवण केलं, आम्ही जेवलो तिघ जण, आणि तुम्ही म्हणला मला नको म्हणून तुम्हाला भाकरी केल्याच नाही ते मी.
राहू दे आता, काय तर खरं वाटलंच तर.
करते आता अंड्याची पोळी मस्तपैकी, त्याशिवाय तुम्हाला बरं वाटणार नाही.
अरे त्याच्या आईला अंडी करते. बर बर, कर अंड्याची पोळी कर. आता काय करतोय, खातो आता काहीतरी करून.
काय तर कसं असतं, चांगलं मनासारखं करते की.
कर कसं तर आता.
मनात गुदगुल्या होते त्यानं कर कस तर.
कर कर कर. आता रातभर झोप पण लागणार नाही.
मग पोटात अन्न असल्याशिवाय झोप लागती का? आणि किती हिरवीगार भाजी आणली ना मस्त.
हे मस्त मेथीची भाजी आणली पोराने, ताजी ताजी. सकाळी तेवढी मेथीची भाजी कर.
हा, करते की.
माझ्या डब्याला कर.
उद्या मग काय आहे, उद्या का जाता का आता सुट्टीत कामाला?
अगं उद्या नाही, परवा दिवस तर कर, सुकून घालवशील म्हणून म्हणतोय मी.
बर बर, आता तुम्ही नीट केली म्हणल्या मी उद्याच करणार सुट्टीत.
मग कर की. अरे येड्यागत करशील, सुकवून घालवशील.
नाही नाही, सुकवत नाही आता, नीट केल्यावर सुकवते ती वय. नीट करायच्या आधी असलं म्हणजे सुकतंय मग ती.
तुला हा. करतो कसं तर आडवं तिडवं नीट.
वरबड नका, वरबडल्यावर कडू लागते.
नाही वरबडत नाही.
शेंड शेंड घ्या आधी आणि पुन्हा ती कवळं शेंड बी घ्या.
बर बर.
नाहीतर भाजी लय थोडी होती या.
हा, घेतो सगळं. हे आता काय तर बर बर झालं का?
करते की आता. तुम्हा म्हणलं जरा माझ्या नवऱ्यानं कशी मदत केली ते दाखवावे आपल्या युट्यूब फॅमिलीला.
तू व्हिडिओ बनवा लागलीस होय?
मग.
अरे बाबा, ही माझं सगळं दाखवती काय सगळ्या लोकांना?
नुसतं वाईटच सांगण्यापेक्षा आपलं चांगलं पण सांगितलं पाहिजे ना.
होय होय, चांगलं सांग. येड्यागत.
जळणाऱ्याने अजून जळलं पाहिजे.
हा, बंद कर बंद कर.
व्हिडिओ बनवा लागले माझे.
मग
लोक काय म्हणतात, बायको भाज्या नीट करत बसलाय.
लोक उलट म्हणतेली.
काय म्हणतात, नाव ठेवतील की मला.
तुम्हाला का मला?
अगं मला पण म्हणतील बघा ही बायासारखं भाज्या निवडत बसलाय.
तसं नसतंय, उलट सगळे म्हणते दाजी लय भारी आहे ती.
काय म्हणतात उगं कुणास होत, मला तर वाटत नाही.
नाही, कमेंट बघता का तुम्ही कॉमेडीच्या ह्याच्या कमेंट बघत जावा आपल्या व्हिडिओच्या.
हा, ते आपली माणसं आहेत म्हणून म्हणतात.
मग आपली माणसंच कमेंट करतात, आपली नसलेली आपल्याला कमेंट करतील का?
नाही ना.
नुसतं व्हिडिओ बघायचं आणि मागं काय तर बोलून टाकायचं.
असं असते काय?
हा.
हे आता तुलाच माहिती.
आणि जे आपली माणसं आहेत ते आपल्याला कमेंट करते.
हा. मग आपल्या माणसाला
आणि तीच आपली युट्यूब फॅमिली आहे.
त्यांचं अभिनंदन कर.
मग आणि आमचं व्हिडिओ बघत जावा, मोठं ब्लॉगच आता लाईव्ह घ्यायच्या नादात नाही मी लई लाईव्ह नकोच आपल्याला. असं मोठं मोठं व्हिडिओ टाकल्यावरच बघत जावा सगळ्यांनी. आणि तुम्ही लाईक केलं, कमेंट केलं म्हणजे आम्हाला आवडल. काय चुकत असलं तरी पण सांगा, पण हक्कानं सांगा.
सांगत्यात सांगत्यात.
मग दाजींची ऍक्टिंग सगळ्यांना आवडती, माझी आवडती का नाही सांगा.
अगं तुझी जास्त आवडती.
करण तिकडं जाऊन सरलं, त्याला वाटलं ती येतोय का यात.
नाही नाही.
मग तळू का मग अंडी तुम्हाला?
चल चल चल, कर कर फाटतीस ना. अगं झाले का? कर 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 कर. अरे आता मला भुका लागल्या का झाल्यात.
आता काय मंगळवार असून तुम्हाला अंडी तळून द्यायचं आलंय मला.
असू दे, आता कोण वार पाळते काय?
तुमचा देव आणि आम्ही बायाने पाळायचं आणि गड्याने खायचं आहे का नाही?
कोणाचं देव आणि कोण आहे देव?
तुमचा खानदानी देव नाही का?
का माहिती नाही मला, बघ तुलाच सांगितलंय कोणीतरी.
आपल्याला बामण देव आहे का नाही मंगळवारची सांगा मला.
ते आता तुलाच माहिती, मला काय माहित नाही. मी कधी खात असतो फक्त.
तुम्हाला कामामुळे तिकडं खायला लागतंय, कुठलं वार पाळता.
मग व्यवस्थित भाज बर का.
काय हो, कच बसती काय?
ए नाही नाही, मला ते जर चांगलं भाज, तेल मीठ व्यवस्थित टाक.
मग करते बा.
आणि चटणी. थोडे थोडे तिखट कर.
बरं.
अरे बाबा, किती अंडी टाकली, तोडली तो हा.
तीन.
आम्ही यात पिशवीच भरलेली दिसा लागली की ए बावळे.
काल तुम्हाला करून दिलेली इथे.
काल दिलेले मी म्हणतो एवढी अंडी फोडून टाकली काय तव्यात?
कशाला बाय, मी तिकडं ते ह्याच्यात एकदम टाकून द्यायचं म्हणून.
हा.
हे काय आता अशी फोडली आता. चटणी मीठ चटणी टाकते हो.
हा वर काय टाकायला आली ते? हा, थोडं मीठ पण टाक ना, मग टाक.
चटणी लय टाकू का थोडी टाकू?
ए मिडियम कर की, मिडियम मिडियम कर की.
करणला तिखट आवडते.
त्याला तिखट आवडते, मला मिडियम आवडते. मला जास्त तिखट नको बरं का.
नाही नाही.
करशील बा याड लावशील मला.
नाही बाया, उद्या सुट्टीचा याड लागलं तर.
होय, सुट्टी माझी अशीच घालवतीस काय मग? पळायला लावतीस काय मला? हा?
कशाला पळायला लाव तुम्हाला सांगा.
बर बर बर.
मगाशी मी करत होती बरं का ज्वारीची भाकरी तुम्हाला, मला म्हणलं तुम्ही करू नको.
अगं त्यावेळेला मला काय जेवण नको वाटत होतं.
खायची इच्छाच नव्हती काय की तुम्हाला?
काय खायची इच्छा तर झाली नाही, सर्दी जाम झाले, डोकं सर्दी झाले. मग आता रात्रीची भूक लागल म्हणून म्हटलं आता अर्धीभर खातो.
आणि भूक लागल्यावर झोप लागत नाही.
नाही नाही.
आम्हाला कधी तर होतं तसं उपासाला एखाद दिवशी लवकर सोडला म्हणजे.
बर बर चालते कर. हा.
करते आता, केलं की गरम गरम खावा मस्त पैकी.
मस्त, मग तुझं अभिनंदन करतो मस्त. ठीक आहे, ठेव.
अंड्याची पोळी केल्याबद्दल.
हा, अंड्याची पोळी करून मला दिल्याबद्दल.
तुमच्या पोटात घातल्याबद्दल.
हा अशा बायका सर्वांना पाहिजे. बघा नवऱ्याची किती काळजी घेते, तुमची घेते का बघा, मला कमेंटमध्ये सांगा. माझी बायको मला लय माझी काळजी घेते, माझ्या खाया पियापासून माझी काळजी घेते. आणि तुमचे पण
बघा मस्त अशी अंड्याची पोळी पलटली आहे.
तेव्हा मस्त पैकी.
आता तुम्हाला अंधारात न दिसत नसेल, मी रोज अशी स्वयंपाक करते, फ्रीजमुळे अंधार पडतो इथं.
हा, ते फ्रीजमुळे अंधार पडतोय. ठीक आहे, चालतंय, चल ओके.
तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा.